नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या आर्थिक काल कल्याणासाठी राज्य सरकारने महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अलीकडेच जाहीर केलेल्या योजनेनुसार राज्यातील पात्र शेतकऱ्यांना आता वार्षिक पंधरा हजार रुपयांचे आर्थिक सहाय्य मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन योजनेचा एकत्रित फायदा हे आर्थिक सहाय्य दोन प्रमुख योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिली म्हणजे राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि दुसरी म्हणजे केंद्र सरकारची प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेच्या एकत्रित लाभातून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेतील वाढ. सध्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तर शेतकरी मित्रांनो, आता परंतु राज्य सरकारने या रकमेत वाढ करून ती नऊ हजार रुपये करण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ असा की राज्य सरकारच्या योजनेतूनच शेतकऱ्यांना आता तीन हजार रुपये अधिक मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो तर शेतकरी मित्रांनो एकीकडे पी एम नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पी एम किसान योजनेचा एकोणावीसव्या हप्त्याचे वितरण चोवीस फेब्रुवारी रोजी करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, देशातील जवळपास नऊ कोटी शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या पार्श्वभूमीवर पी एम किसानच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा देखील शेतकरी मित्रांनो हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, म्हणजेच तुम्हाला तो भेटणार आहे, असे प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केले जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या एकोणावीसव्या हप्त्याची प्रतीक्षा जवळजवळ संपली, कारण आता सोमवारी चोवीस तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्याचे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हस्तांतरित केलेली ज्या केलेली केली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी अठरावा हप्ता पंतप्रधान मोदीच्या महाराष्ट्रातून जारी केला होता. गेल्या हप्त्याच्या तुलनेत यावेळी सुमारे वीस लाख अधिक शेतकऱ्यांना खात्यात पैसे येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी निधीची देखील प्रतीक्षा आहे. दरम्यान राज्यातील जवळपास एक्क्याण्णव ते बा ब्याण्णव लाख शेतकरी पी एम किसान सोबत नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहेत. साधारण पी एम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा केला जातो. मात्र यावेळी असे होणार नसल्याची शक्यता आहे. यापूर्वी पी एम किसानचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा पाचवा हप्ता एकत्रित देण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, मात्र त्यावेळी गोंधळ झाल्याचे निदर्शनास आले होते. त्यावेळी त्यामुळे यामुळे यामुळे सुरुवातीला केवळ पी एम किसानचा हप्ता दिला जाणार आहे. मग नमोचा हप्ता कधी? तर शेतकरी मित्रांनो, तोही तुम्ही घाबरू नका असं म्हटलं जाईल, पण तुम्हाला दोन्ही हप्ते एकत्रितच भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रक्रिया सुरू केली जात आहे आणि पी एम किसान किसान हप्ता वितरित केला जाणार आहे असं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला दोन्ही हप्ते बरोबरच भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.